केंद्रीय अर्थमंत्री nirmalasitharamanनी एक फेब्रुवारीला interimbudget सादर केला. याचा मेन फोकस शेतकरी, गरीब, युवा व महिलांवर होता. त्यांनी आरोग्य क्षेत्रात सर्व्हिकल कॅन्सरला प्रिव्हेंट करण्यासाठी मिशन इंद्रधनुषच्या अंतर्गत वॅक्सिनेशन्स वाढवण्यात येईल अशी घोषणा देखील केली. याचा मेन कारण देशात वाढणाऱ्या सर्व्हिकल कॅन्सर केसेस व त्यांनी होणाऱ्या डेथ्स आहे. याचा शिकार नावाजलेली मॉडेल व ॲक्ट्रेस पूनम पांडे देखील झाली. heybawa, मी धनश्री. सेशनच्या तिसऱ्या दिवशी उपस्थित असलेले एम पीजनी आपले मत मांडले. त्यातल्या काही मतांविषयी आपण जाणून घेऊया. काँग्रेस एम पी मनीष तिवारींनी इंडिया चायना बॉर्डर सिच्युएशनचा मुद्दा मांडला. त्यावर त्यांना ॲडजॉर्नमेंट मोशन नोटीस देखील देण्यात आली. तसंच काँग्रेस एम पी मनिक्कम टॅगोरला देखील ॲडजॉर्नमेंट मोशन नोटीस देण्यात आली. इंडिया अलायन्सच्या एम पीजनी झारखंड इश्यूचा मुद्दा उचलला, पण त्यांनी walkout केलं. त्यांचं मत असं पडलं की आम्हाला झारखंड मुद्द्याचा विषय मांडायचा होता आणि त्यावर सगळ्यांचं अटेन्शन सीक करायचं होतं, पण आम्हाला बोलू दिलं गेलं नाही. एम पी piyushgoyalनी कर्नाटक D C M D K सुरेशनी इंटरिम बजेटवर केलेल्या वेगळ्या राष्ट्र टिप्पणीबद्दल निंदा केली व त्यांच्याकडनं माफीची मागणी केली. काँग्रेस एम पी shashitharoorनी डॉक्टरांच्या अगेन्स्ट होणाऱ्या व्हायलन्सचा मुद्दा लोकसभेत मांडला. त्यांनी म्हटलं की I am एच्या सर्वेमध्ये हे स्पष्ट झालेलं आहे की forty six point three percent डॉक्टरांचं स्ट्रेसचं कारण व्हायलन्स आहे आणि त्यांनी सरकारला याविषयी पुनर्विचार करण्याची आणि कायदा आणण्याची मागणी केली.
A recent survey by the Indian Medical Association showed that eighty-two point seven percent of Indian doctors feel stressed out by the profession, sixty-two point eight percent fear violence, and forty-six point three percent say violence is the main cause of their stress.
Mallikarjun खरगेंनी म्हटलं की काँग्रेसची विचारधारा अखंड भारताची आहे. जर त्याला कोणी तोडायचं बोललं ते आम्ही सहन करून घेणार नाही, मग तो कुठल्याही पक्षाचा असो. तर हे होते आजच्या सेशनचे काही मुद्दे. सेशनच्या अपडेट्ससाठी लाईक करा, सबस्क्राईब करा अँड फॉलो करा heybawa.
Hey Bawa, like, share and follow for more updates.